अभिनेते दिग्दर्शक dada kondke म्हणजे मराठी मनोरंजन विश्वातला एक सुवर्ण अध्याय. डबल मिनिंग हा विनोदाचा प्रकार dada kondke यांनी मनोरंजन विश्वात रुजू केला. चित्रपटाचं शीर्षक असो, डायलॉग असो किंवा गाणी, त्यातील प्रत्येक शब्दाचा इतका दुहेरी अर्थ निघायचा की प्रेक्षक हसून लोटपोट व्हायचे. पण दादांच्या युक्तिवादासमोर सेन्सॉर बोर्डाने कायमच हात टेकले. चित्रपटाच्या शीर्षक आणि संवादाबाबत त्यांच्याकडे असं स्पष्टीकरण असायचं की सेन्सॉर बोर्डालाही झुकावं लागायचं. अनिता पाध्ये लिखित दादांच्या एकटा जीव या आत्मचरित्रात त्यांच्या सेन्सॉर बोर्डाबद्दलच्या वादावर मजेशीर लेखन आलं आहे. dada kondke यांचा सेन्सॉर बोर्डाशी पहिला खटका उडाला तो म्हणजे 1971मध्ये. सोंगाड्या हा चित्रपट भालजी पेंढारकर यांनी दिग्दर्शित केला होता. त्यामुळे त्यात चावटपणा किंवा अश्लीलता असण्याचा प्रश्नच नव्हता. तरीही माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी या गाण्यातील अंघोळीला बसले माझं मलाच येई हसू ग या ओळीवर सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतला. बोर्डानं विचारलं, बाई एकटी अंघोळ करताना का हसते? यावर दादांनी प्रत्युत्तर दिलं, सभ्य बाईच्या बाथरूममध्ये तुम्ही डोकावता तरी कशाला? ही तर एक कवी कल्पना आहे. एवढंच नाही तर पुढच्या अंतऱ्यातील औंदाचं ग वरीस बाई मी सोळावं गाठलं ग, गाठ चोळीची लाग ना बाई कुठं काय वाढलं ग या ओळीला बोर्डाने अश्लील ठरवलं. दादांनी कालिदासाच्या कंचुकीच्या वर्णनाशी तुलना केली, पण नवख्या अवस्थेत असल्याने दादांनी हा वाद टाळला आणि कुठे काय वाढलं ग ऐवजी कापड का फाटलं ग अशी ओळ टाकली. दादा कोंडकेंचा असा दावा होता की त्यांची शिवसेनेच्या सभांमधून काँग्रेसवर केली जाणारी टीका आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेली मैत्री यामुळे काँग्रेस सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून दादांना त्रास देत होतं. शांताबाई शेळके, अपर्णा मोहिले, वंदना विटणकर यांसारख्या बोर्डातील सदस्यांशी त्यांचे खूप वाद व्हायचे, पण त्यात गंमतही असायची. दादा त्यांना युक्तिवाद करताना भरभरून हसवायचे. 1978च्या तुमचं आमचं जमलं चित्रपटातील चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये या गाण्यातील तुला पाहून कळी माझी लय खुलते या ओळीवर सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतला आणि कळी हा शब्द काढायला सांगितला. दादांनी उत्तर दिलं, फुलाची कळी असा शब्द आहे, कळा खुलतो का? मी जर कळा म्हटलं असतं तर तुम्हाला खरखरच ते अश्लील वाटलं असतं. सेन्सॉर बोर्डानं बाईची कळी असा अर्थ लावला. तेव्हा दादांनी हसत विचारलं, मग पुरुषाचा काय कळा खुलतो? पुढे कमरपट्ट्याचं घुंगरू का हसलं, त्यानं पाहिलं ते मला का नाही दिसलं अशी या गाण्याची दुसरी ओळ काढायला सांगितली. दादा म्हणाले, तुम्ही लोक गाणं रेकॉर्ड होण्याच्या आधीच ते सेन्सॉर का करत नाहीत? नंतर तुम्ही सांगता हा शब्द काढा, ही ओळ काढा, पण शब्द आणि ओळ काढायची म्हणजे खोडरबरानं खोडता येत नाही. एखादी ओळ काढली तरी पुन्हा ते गाणं म्युझिक ट्रॅकवर आणावं लागतं, त्यासाठी गायकाला बोलवावं लागतं, रेकॉर्डिंगसाठी खूप खर्च येतो. हे सगळं होत असताना शांताबाई म्हणाल्या, पण त्यानं काय पाहिलं असेल बरं? या ओळीचा गर्भितार्थ नेमका काय?
हे ऐकून दादा म्हणाले, अहो बाई, कमरपट्ट्याचं घुंगरू गजकर्णाशिवाय काय बघणार? बाईच्या कमरेला काय सोनं लागलेलं असतं. उद्या जर तुम्ही कमरपट्टा घातला. दादा पुढे काही बोलायच्या आधी शांताबाई म्हणाल्या, अय्या, मी कसा कमरपट्टा बांधेन? पण कमरपट्ट्याचे घुंगरू काय बघणार? जे तुमच्या मनात आहे तेवढं खाली घुंगरूसुद्धा जात नाही शांताबाई. काय हो दादा, काय बोलता तुम्ही? मग तुमच्या मनात तेच आहे ना? आणि समजा घुंगराने ती गोष्ट पाहिली असेल तर ते हसेल कशाला? असं दादा म्हणाले. पास करा बाई आता ही ओळ, दादांनी शांताबाईंना विनंती केली. दादांबरोबर बोलायचं म्हणजे फार मोठ्याने बोलतात ते, असं सेन्सॉर बोर्डाचे लोक म्हणायचे. सेन्सॉर बोर्डाच्या हॉलमध्ये दादांची जी शाब्दिक जुगलबंदी व्हायची ती ऐकायला बरीच माणसं तिथे बसलेली असायची. 1980च्या बोट लावीन तिथं गुदगुल्या चित्रपटात एक सीन होता, जिथे दादा भाजी आणायला जातात आणि त्यांची नोट हरवते. तिथली भाजीवाली म्हणते, मी इतकी वर्ष इथं बसतीये, माझी नाही ती कुणी मारली. सेन्सॉर बोर्डानं मारली या शब्दावर आक्षेप घेतला आणि नोट चोरली असं म्हणायला सांगितलं. दादा आणि वकील शिरोडकर यांनी यावर जोरदार हुज्जत घातली. दादा म्हणाले, पाकीट मार म्हणतात, पाकीट चोर नाही, मग नोट मारलीत काय वाईट आहे? शिरोडकरांनी शब्दकोशात मारणेचा अर्थ दाखवला आणि बोर्डाला प्रश्न विचारला, पाकीटमार हा शब्द कोर्टात कायदेशीर आहे, मग नोट मारली हा शब्द का नाही? शेवटी हा शब्द सेन्सॉर बोर्डाला पास करावा लागला. 1981च्या ह्योच नवरा पाहिजे चित्रपटात दादा जयश्री टी यांना विचारतात, तुला नाचता येतं का, वाचता येतं का, मग काय भांडी घासता येतात? तेव्हा ती म्हणते, हो, भांडीच घासता येतात. दादा विचारतात, कुणाकुणाची घासली? सेन्सॉरनं घासली या शब्दावरती आक्षेप घेतला आणि तो शब्द काढून टाकायला सांगितला, कारण त्यांना तो द्वयअर्थी शब्द वाटला. दादांनी उत्तर दिलं, भांडीवाली आहे, दुसरं काय घासणार? वंदना विटणकर तेव्हा सेन्सॉर बोर्डावर होत्या. तेव्हा त्या म्हणाल्या, अहो विसळणे हा पर्यायी शब्द वापरा. पण दादांनी सांगितलं, विसळणे ही पुढची प्रक्रिया झाली, भांडी घासणं वेगळं. वादानंतर बोर्डाने घासणे हा शब्द शेवटी मान्य केला. dada kondke यांच्या चित्रपटांना सेन्सॉरमुळे प्रचंड प्रसिद्धी मिळायची. जेव्हा मुका घ्या मुका हा चित्रपट कटशिवाय पास झाला तेव्हा दादांना धक्काच बसला. ते म्हणाले, चित्रपट कसा काय सुटला बरं, तो परत पाठवा. त्यांनी पुन्हा मीटिंग घेतली आणि ए सर्टिफिकेटऐवजी UA certificate मिळवलं. सेन्सॉरमधील वादांमुळे चित्रपटांची चर्चा व्हायची, ज्याचा व्यावसायिक फायदा दादांना नक्कीच व्हायचा. dada kondke यांचं मत होतं की सेन्सॉर बोर्डाची गरजच नाही. बोर्डातील सदस्यांना सिनेमाचं तांत्रिक ज्ञान नसतं आणि फक्त 5-6 जण समाजाचं कल्याण ठरवू शकत नाही. ते म्हणायचे, चित्रपट जत्रेत किंवा शिवाजी पार्कमध्ये दाखवावेत, प्रेक्षकच ठरवतील काय चांगलं आणि काय वाईट. चित्रपट तयार झाल्यावरती रेडी फॉर रिलीज प्रिंटवर कट पडले तर निर्मात्याचं नुकसान होतं. दादांचं म्हणणं होतं की प्रेक्षक हा त्यांचा पाहुणा आहे, तो पैसे खर्च करून चित्रपट पाहतो, त्यामुळे त्याला काय आवडतं हे सेन्सॉरपेक्षा निर्माता जास्त जाणतो.
दादा म्हणायचे, माझ्या चित्रपटात द्वयअर्थी संवादाशिवाय काहीच नसतं, पण समाजावर त्याचा परिणाम होत नाही. दादा एक गोष्ट आवर्जून म्हणत की संत तुकाराम हिट झाला, पण दुसरा तुकाराम का तयार झाला नाही? दादांना त्यांच्या मर्यादा माहीत होत्या आणि त्या सांभाळूनच त्यांनी चित्रपट बनवले. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.